काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका नगर, नगर परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक एम आय एम पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे परंतु सहबळाची मी तयारी केलेली आहे सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती नगरपालिका नगर परिषद नगर महानगरपा जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस कमी ते पस्तीस सीट लढवू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदेमध्ये ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये दहा सीट आलते आमचे तसे जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी दहा सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ सीटं येतील अशी आम्हाला आशा आहे जिल्हाध्यक्ष म्हणून आता तुम्ही कुठं कुठं तयारी केलेली आहे कशी कशी तालुक्यात अक्कलकोट असो दक्षिण सोलापूर सांगोला बार्शी आणि मोहोळ अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहेत पण ज्या ज्याला जे काही इच्छुक का असतील ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल तर एम एम बक्ष्यास तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो निवड केली आहे तालुक्याचे चार तालुक्याचे अध्यक्ष निवड केलेली आहे आम्ही बाकीचं आम्ही अजून एक दोन दिवसात जाहीर करतो अजून महाविकास आघाडीची बैठक होणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला काय निमंत्रण आहे का काय का निमंत्रण आहे आम्हाला पण पक्षाच्या अध्यक्षाला अली साहेबाला विचारून आम्ही ते निर्णय घेईल की के ते मिटिंगला जायचं की नाही म्हणून